शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, ते म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेच्या वेबसाईटवरील माहितीनुसार 19 नोव्हेंबरला या योजनेच्या 21व्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांना पाठवली जाणार आहे. उपलब्ध माहितीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यात 18,000 कोटी रुपये पाठवण्यात येणार असून PM किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची रक्कम पूरग्रस्त राज्यांना अगोदर देण्यात आली आहे. त्यामध्ये पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि जम्मू काश्मीरच्या शेतकऱ्यांना पूर परिस्थितीतून सावरण्यासाठी PM किसान योजनेची 21व्या हप्त्याची रक्कम देण्यात आली आहे. त्यानंतर महाराष्ट्राला देखील दिली जाणार आहे. PM किसान सन्मान निधी योजनेतून आतापर्यंत 11 कोटी शेतकऱ्यांना 3.70 लाख लाख कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. ही योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत 20 हप्त्याचं एकूण 40,000 प्रत्येकी शेतकऱ्याला देखील मिळाले आहेत. PM किसान योजनेच्या 2 हप्ते जारी करण्यामध्ये किमान 4 महिन्याचा कालावधी देखील ठेवला जातो. त्यानुसार 2 ऑगस्ट 2025ला PM किसानचे 20व्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्यात आली होती.